आणि अजित पवार याच्या दखल घेऊन कान केलं पाहिजे.
अजितदादांना पूर्ण अधिकार आहे, ते माझे नेते आहेत. समज देण्याचे, कान उघडणी करण्याचे अधिकार अजितदादांना आहेत. आणि जर असं कोणी बोललं असेल की अजितदादांनी समज द्यावी, तर त्यांना चांगली बुद्धी सुचली. परंतु महायुतीमध्ये सर्वांनी धर्म पाळला पाहिजे. आपल्या पक्षात आपण मटकेवाल्याला प्रवेश द्यायचा, आपल्या पक्षात आपण गुन्हेगाराला प्रवेश द्यायचा आणि दुसऱ्याकडे बोट दाखवायचं, ही प्रवृत्ती नांदेड जिल्ह्यामध्ये थांबली पाहिजे. जो कोणी भाजपचं जिल्ह्यात नेतृत्व करत असेल, माझी फडणवीस साहेबाकडे विनंती आहे की जो कोणी नांदेडमध्ये भाजपचं नेतृत्व करत असेल त्याला समज दिली पाहिजे की आपण गुन्हेगाराला प्रवेश देऊ नये. उलट एका कार्यकर्त्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबाकडे गेली. फडणवीस साहेबांनी पोलीस अधीक्षकांना लिहिलं की यांची चौकशी करावी, तपासून कारवाई करावी. त्या कार्यकर्त्याला 15 दिवसानंतर भारतीय जनता पक्षात प्रवेश देण्यात आला. म्हणजे तक्रार करण्याच्या अगोदर तो गुन्हेगार आहे आणि तुम्हाला येऊन भेटलं की त्याची सगळं स्वच्छ होतो. ही प्रवृत्ती महायुतीमध्ये चालणार नाही. माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे की भारतीय जनता पक्षामध्ये असा काही घोळ चाललाय, त्यांची कान उघडणी त्यांनी केली पाहिजे.
एकदा छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
हा.
छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
छगन भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. काही माझ्या जवळच्या नातेवाईकांचे लग्न असल्यामुळे मला आज यावं लागलं, मी शपथविधीला थांबू शकलो नाही. परंतु छगन भुजबळ साहेबासारख्या नेत्याची गरज होती. विषय संधी कोणाला द्यावी किंवा देऊ नये त्या विषयावर मी बोलणार नाही, पण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून सतत कामामध्ये मी राहील.